कर्जत येथील तिहेरी हत्याकांडाचे गूढ उकलण्यात रायगड पोलिसांना यश आले आहे. सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि मुलाला ठार मारणारा हनुमंत पाटील याला पोलिसांनी तपासादरम्यान अटक केली होती. त्यानेच हत्या केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. आरोपीची सलग छत्तीस तास चौकशी करण्यात आली. त्यामध्ये आरोपीने हत्या करताना वापरलेला शर्ट आणि नंतर त्याने परिधान केलेला टी शर्ट यामध्ये विसंगती आढळल्याने पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मालमत्तेच्या वादातून हनुमंत पाटील याने अतिशय थंड डोक्याने तिघांची हत्या केल्याचे कबूल केले. आरोपीचे कृत्य पूर्वनियोजित तसेच अत्यंत क्रूरपणे त्याने तिघांची हत्या केल्याने सदरचा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येणार आहे. त्याच माध्यमातून आरोपीला फाशी मिळावी अशी मागणी न्यायालयाकडे करणार असल्याचेही घारगे यांनी स्पष्ट केले. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिकनपाडा गावातील नदीमध्ये आठ वर्षाच्या मुलाचा मृतदेह आढळला होता. गावात मुलाचा मृतदेह नेला असता मुलाचे आई वडील घरात नसल्याचे समोर आले. त्यानंतर पोलिसांनी शोध घेतला असता त्याच नदीच्या पात्रामध्ये मुलाच्या आईचा तसेच काही अंतरावर वडिलांचा मृतदेह सापडला. मदन पाटील, माधुरी पाटील आणि त्याचा मुलगा यांच्या मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात पाठवण्यात आले होते. पोलिसांनी संशयित म्हणून मृत मदन पाटील यांच्या शेजारी राहणारा त्याचा सक्का भाऊ हनुमंत पाटील याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान तो पोलिसांच्या प्रश्नांना उडवाउडवीची उत्तरे देत होता. विविध पोलीस अधिकारी त्याची चौकशी करत होते, मात्र त्यांच्याकडून कोणतेच धागेदोरे हाती सापडत नव्हते. प्रश्नांची सरबत्ती करून देखील हनुमंत डगमगत नव्हता. आता त्याच्याकडून अधिक काही माहिती मिळणार नसल्याचे लक्षात येताच पोलीस अधिकारी त्याला सोडून देणार होते. त्याचवेळी आरोपीने परिधान केलेला शर्ट आणि सी सी टी व्हीच्या फुटेजवरून पोलिसांना एक धागा सापडला. आरोपी हा हत्याकांडाच्या दिवशी पोशीर गावात आपल्या चुलत मामाकडे गणपती दर्शनासाठी गेला. त्याआधी त्याने स्वतःच्या पत्नी आणि मुलांना पत्नीच्या माहेरी पाठवून दिले. त्या रात्री तो मामाकडे जेवला आणि माळ्यावर झोपायला गेला. झोपायला जाताना त्याने मामाला तसेच सांगितले होते. त्यामुळे पोलीस चौकशीत मामाने तशी माहिती पोलिसांना दिली होती. चिकनपाडा येथे जाऊन हनुमंतने तिघांची हत्या केली आणि पहाटे मामाकडे पोशीर गावात आला. तेथे पहाटेच गणपतीसमोर खुर्चीत बसला, जेणेकरून सर्वांना वाटावे की तो अन्य कोठे गेला नाही. मात्र पोशीर येथील एका शाळेमध्ये सी सी टी व्ही आहे, त्यामध्ये तो कैद झाला होता. हत्या करण्यासाठी जाताना त्याने पांढरा शर्ट परिधान केला होता. हत्या करून परतताना त्याने अंगात टी शर्ट परिधान केला असल्याचे समोर आले. त्यानंतर पोलीस खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. भावाच्या घरात गणपती असल्याने दरवाजा उघडा होता. याचा फायदा घेऊन त्याने रात्री भावासह त्याची पत्नी आणि मुलाच्या डोक्यात वार करून त्यांना ठार मारले. त्यानंतर घटनास्थळावरील पुरावे नष्ट केले. तिन्ही मृतदेहांना त्याने ठराविक अंतरावर नदीत फेकून दिले. राहत्या घरामध्ये हिस्सा आणि रेशन कार्डवरील धान्य मिळत नसल्याने सख्या भावाचे कुटुंब संपवल्याची कबुली त्याने दिली आहे. त्याने तिघांचा नाही तर चौघांचा खून केला आहे, कारण मृत माधुरी ही सात महिन्यांची गरोदर होती.
कर्जत पोलीस विभागीय अधिकारी धुळा टेळे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, नेरळचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्यासह त्यांच्या पथकाने अथक परिश्रम घेत गुन्ह्याचा तपास करून आरोपीला अटक केली.
नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिकनपाडा गाव आहे, त्या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झालेलं होतं. एकाच घरातल्या तीन जणांचे मृतदेह जे आहेत हे ओढ्यामध्ये मिळालेले होते. याचा तपास कर्जत डिव्हिजनचे S D P O, Neral police स्टेशनचे ए पी I Dhawale आणि L C B Shri Balasaheb Khade अशी जी टीम तपास करत होती. या तपासामध्ये असं लक्षात आलं की जो मृतक आहे त्याचा सक्का भाऊ हनुमंत यानं आपल्या स्वतःच्या सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि अकरा वर्षाचा मुलगा या तिघांना रात्री झोपेतच कुऱ्हाडीनं मारून टाकलेला आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घराच्या मागे जो ओढा वाहतो त्या ओढ्यामध्ये त्यांनी पण हे मृतदेह आहे ते टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं स्वतःचा प्रेझेन्स रात्रभर घटनास्थळावर नव्हता हे दाखवण्यासाठी जवळच असलेल्या पोशीर गावामध्ये त्याचा चुलत मामा राहतो, या ठिकाणी तो रात्रीच गेलेला होता आणि तिथंच जेवण करून झोपलेला होता आणि असा दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु त्यानं घटना घडवण्यासाठी रात्रीच तो उठून आलेला होता आणि घटना करून परत त्या ठिकाणी जाऊन झोपलेला होता. घटना झाल्यानंतर त्यानं ड्रेस बदललेला होता, हा एक पुरावा जो आहे त्याच्यावरून तो लक्षात आलं की त्यानं केलेला आहे. आणि एक सी सी टी व्हीचा पुरावा मिळाला की ज्यामध्ये तो त्या गावातून चिकनपाड्यामध्ये आलेला पण दिसतो आहे. त्यावरून तो निष्पन्न झाला आणि त्यानं हे असं अघोरी असं कृत्य केलेलं लक्षात आलेलं आहे. याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.